यामुळेच आमदार समाधान आवताडे पराभवाच्या छायेत. जनतेचे समाधान न झाल्याने आमदार आवताडे बॅकफूटवर. मंगळवेढा तालुक्याचा पूर्व भाग वगळता अन्य भागामध्ये समाधान आवताडे हे पस्तीस टक्क्यांवर आहेत, तर पंढरपूर तालुका हा अन्यत्र झुकलेला असून शहरानं आपला कल जाहीर केलेला नाही, कारण उमेदवारांचा पंढरपूर शहरामध्ये कसलाही जनसंपर्क असल्याचं आढळून येत नाही. पंढरपूर इथं होत असलेला कॉरिडॉर भाजप उमेदवारांसाठी धोक्याचा ठरू शकतो, कारण ज्यांची घरे जाणार आहेत त्यांना किती नुकसान भरपाई मिळाली तरी ते भाजपला मतदान करणार नसल्याचे उघड सत्य बोलून दाखवत आहेत. त्यामुळे कॉरिडॉर बाधित नागरिक हे पोटनिवडणुकीच्या वेळी जरी भाजपच्या बाजूने राहिले असले तरी सध्या ते भाजपच्या विरोधात कार्यरत असल्याचं आढळून येतंय. पंढरपूर इथं तीर्थक्षेत्र म्हणून विकास निधी येतो, शहर विकास म्हणून निधी येत नाही वा कोणत्याही लोकप्रतिनिधीमुळे तो विकास निधी येत नाही, अशी लोकभावना पंढरपूर शहरामध्ये सध्या रुजत असल्याचं दिसून येत आहे. पंढरपूर शहरातील समस्या प्रचंड विकास निधी देऊनही आहे तशाच आहेत. उलटपक्षी राज्य व केंद्र सरकारकडून येणारा विकास निधी हा पंढरपूरच्या स्थानिक लोकप्रतिनिधींमुळे व्यवस्थित खर्च केला जात नाही, अशीही तक्रार स्थानिक नागरिकांची आहे. तसेच पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात स्थानिकांना थेट व सुलभ दर्शन घेण्यास प्रतिबंध केला जात असल्यानं पंढरपूरकर प्रचंड प्रमाणात नाराज आहेत. ही समस्या आजतागायत कोणत्याही लोकप्रतिनिधीनं सोडवण्यासाठी प्रयत्न केला नाही. त्यामुळे तीन ते चार हजार कुटुंबातील स्थानिक नागरिक उघड उघड बोलत आहेत की मुस्लिम राजवटीमध्ये सुद्धा श्रींचं दर्शन घेण्यास प्रतिबंध करण्यात आला नव्हता वा नाही, पण हिंदुत्ववादी सरकारच्या काळात हिंदू भाविकांच्या भावनांना ठेच लावण्याचं दुष्कृत्य जाणून बुजून केलं जात आहे. याचा फटका निश्चितच भाजपच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. पंढरपूर नगरपालिका व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरवर लोकप्रतिनिधी वचक नसल्यानं पंढरपूरचे स्थानिक नागरिक हे प्रचंड प्रमाणात अस्वस्थ आहेत. याचा फटका निश्चितच भाजपच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. जातीय राजकारणाच्या जीवावर वा जातीय समीकरणावर यशस्वी होता येत नाही, याचीही जाणीव स्थानिक लोकप्रतिनिधीला नसल्याचं स्पष्ट बोललं जात आहे. याचाही फटका भाजपच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रचंड आर्थिक ताकदीच्या जीवावर आपण निवडून येऊ शकतो हा गैरसमज ठेकेदार असलेल्या आमदारांचा आहे, असंही जनमानसांमध्ये बोललं जात आहे. तसेच अन्य ठेकेदारांना हे ठेकेदार आमदार कोणतीही कामं घेऊ देत नसल्यामुळे पंढरपूर मंगळवेढ्यातील ठेकेदार हे विद्यमान भाजप आमदारांच्या कार्यकर्तृत्वावर प्रचंड नाराज आहेत. याचाही फटका भाजपचे उमेदवार असलेले समाधान आवताडे यांना बसू शकतो.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे दोन उमेदवार आपले भविष्य आजमावत असल्यामुळे त्या मत विभागणीच्या जोरावर आपण निवडून येऊ शकतो असं तर्कवितर्क सिद्धांत भाजपच्या उमेदवारांनी मांडलेला आढळून येतोय. मात्र ते तर्कवितर्क तकलादू असू शकते याचे सर्वस्वी भान दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या तीन निवडणुकांचा सर्वकष अभ्यास करता दिसून येते. या सर्व बाबींचा साकल्यानं विचार करता मनोकल्पित विजयाच्या हिमशिखराला बदललेल्या वातावरणाचा फटका बसू शकतो हे निश्चित आहे.